गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नाशिक मनपा भरती 2025 मोठ्या पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याने तशी ऑथेंटिक आपल्याकडे माहिती आलेली आहे, पेपरमध्ये न्यूज पण आलेली आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. नाशिक मनपा भरती 2025 मोठी पद भरतीची जाहिरात येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी तयारीत राहायचं आहे. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे त्याविषयी आपण माहिती पाहूया. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये FDA अन्न औषध प्रशासन बॅच 2025 करिता दोन्ही पदाकरिता बॅच तुम्हाला एकत्रित जॉईन करता येणार आहे. यामध्ये फक्त पहिल्या 50 विद्यार्थ्यांकरिता प्रवेश उपलब्ध आहे आणि डेट पण डिक्लेअर झालेली आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच पण अवेलेबल आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. सर्व विषयाचे जॉईन करण्याकरिता 25 रुपये फी असणार आहे आणि फक्त टेक्निकलचे जर बॅच जॉईन करायचे असेल तर 1500 रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येईल. ठीक आहे, बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आपण जास्त वेळ न घेता जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे यामध्ये बघा, पुढील वर्षात म्हणजे 2025 मध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये रिक्त पदांची भरती होणार आहे. यामध्ये प्रशासनाकडून शासनाकडे पाठपुरावा आहे. रिक्त पदांच्या भरतीची प्रक्रिया करारानुसार TCS company मार्फत पूर्ण केली जाईल. या संदर्भात शासनाकडून आलेल्या सूचनांचे पालन केले जाईल. लक्ष्मीकांत सातारकर, प्रशासन उपायुक्त, महापालिका नाशिक. यामध्ये दिलेले महापालिकेत रिक्त असलेल्या जवळपास 2800 म्हणजे 2800 पदाबरोबरच नवीन आकृती बंधाला मंजुरी मिळावी यासाठी प्रशासनाकडून राज्यात नव्याने सत्ता स्थापन झालेल्या सरकारकडे केला जाणार आहे. महापालिका प्रशासनावर पडणारा कामाचा ताण लक्षात घेऊन पुढील वर्षात रिक्त पदांच्या भरतीला शासनाकडून हिरवा कंदील मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये महापालिकेत आस्थापना परिशिष्टावरील वैविध्य संवर्गातील 7082 पदे आहेत, त्यातील जवळपास 2800 पदे सध्या रिक्त आहेत. महापालिकेला ब वर्गाचा दर्जा मिळाला असल्याने 14,000 पदांचा सुधारित आराखडा शासनाला सादर करण्यात येणार आहे. मात्र अद्याप मात्र काय दिलेलं आहे त्यांनी, 14,000 पदांचा सुधारित आराखडा शासनाला सादर करण्यात आला आहे. मात्र अद्याप तो आराखडा मंजूर झाला नाही. नियमित रिक्त पद भरण्यासाठी शासनाकडून महसूल खर्चाची अट असेल टाकली, 35% कर वर प्रशासकीय खर्च जात असेल.
तर रिक्त पदांची भरती करून अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. परंतु कोरोना काळात तातडीची बाब म्हणून वैद्यकीय, आरोग्य तसेच अग्निशमन विभागातील पदे भरण्यास शासनाने मंजुरी दिली होती. त्यानुसार अग्निशमन विभागातील 348, वैद्यकीय विभागात 358 अशा 706 पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र भरती करताना शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेमार्फत भरती कराव्या असं स्पष्ट सूचना आदेशामध्ये दिलेल्या आहेत. IBPS असेल, TCS या दोन संस्थांची नियुक्ती करण्यात आली आहे. IBPS संस्थेची भरती करण्याची क्षमता नसल्याने TCS company सोबत महानगरपालिकेचा करार करण्यात आलेला आहे. आगामी 3 वर्षासाठी हा करार असून आता कुठलीही भरती TCS company मार्फत केली जाणार आहे. यामध्ये गट ब ते ड संवर्गातील पदाच्या भरतीची प्रक्रिया TCS company मार्फत राबविण्यात येणार आहे. डिसेंबर अखेरपर्यंत भरतीचे नियोजन होते, परंतु अद्यापपर्यंत शासनाने परवानगी दिली नाही. तसेच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमुळे रिक्त पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू झालेली नाही. आता राज्यात सरकार स्थिर स्थावर झाल्याने प्रशासनाकडून रिक्त पदाच्या भरतीसाठी त्याचप्रमाणे सुधारित आकृतीबंधाला मंजुरीसाठी प्रयत्न केले जाणार आहे. म्हणजे येणाऱ्या जानेवारी महिन्यात 2025 नवीन वर्षामध्ये गट ब ते गट क या दोन्ही पदाची, गट ब, ग, क आणि ड या सर्व पदाची भरती केली जाणार आहे. तसेच OO academy मध्ये ICDS आयुक्तालय पुणे या ठिकाणी 236 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये बेसिक पासून सर्व विषयाची तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. अनलिमिटेड वेळा तुम्ही व्हिडिओ पाहू शकणार आहात. ठीक आहे. त्यानंतर बघा, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. हे झाले सर्व नवीन जाहिरात असेल नाशिक मनपा, नेमकी पहिल्यांदा महाराष्ट्रामधील जे जाहिरात मनपाची असेल ते नाशिकची प्रसिद्ध होईल. आता हे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर संभाजीनगर, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली या महानगरपालिकेमध्ये पण जागा निघणार आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल किंवा ANM JNM संदर्भामध्ये. ठीक आहे. त्याकरिता लिपिक असेल, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक सर्व पदाचा यामध्ये समावेश आहे. त्याकरिता तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तशी FDA ची डेट पण डिक्लेअर झालेली आहे, त्याविषयी पण आपण अपडेट देणार आहोत. ओके, thank you सर्वांची.